नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक अठरा अक्षरशः फुलून गेला होता. भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीमधून संपूर्ण प्रभागामध्ये उत्साह, परिवर्तनाची चाहूल निर्माण केली. कमळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवणारे भाजपचे अधिकृत उमेदवार विशाल संगमनेरे, शरद मोरे, ज्योती माळवे आणि सुशीला बोराडे यांच्या प्रचारार्थ ही रॅली आयोजित करण्यात आली होती. प्रचार कार्यालयापासून निघालेली ही रॅली कॅनॉल रोड, राजराजेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकासह संपूर्ण प्रभागामधून मार्गक्रमण करत होती. प्रत्येक चौक, प्रत्येक गल्लीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. नागरिकांनी उमेदवारांचं मनापासून स्वागत केलं. आपुलकीनं शुभेच्छा देण्यात आल्या. ही केवळ प्रचार रॅली नव्हती, तर प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी व्यक्त झालेली सामूहिक भावना होती. या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक अठरामध्ये निवडणुकीचा रंग अधिक गडद झाला असून परिवर्तनाच्या अपेक्षांनी नागरिकांचं मन भारावून आलं आहे. उत्साह, विश्वास आणि लोकसहभाग यांच्या अद्वितीय दर्शन घडवणारी ही प्रचार रॅली प्रभागाच्या राजकीय इतिहासात लक्षवेधी ठरणारी ठरली. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, प्रभाग क्रमांक अठरा, नाशिक रोड.